नमस्कार वाईटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. प्रत्येक चाट पदार्थाची जान म्हणजे चाटमसाला आणि हा चाटमसाला जर चाट पदार्थामध्ये घातलाच नाही तर तो कसला चाट, बरोबर आहे की नाही? प्रत्येक पदार्थामध्ये जर चाटमसाला पडलाच नाही तर तो चाट बेचव होऊन जातो. आणि काही वेळेस काय होतं माहिती का, आपण जेव्हा एखादा चाट पदार्थ घरामध्ये बनवायला घेतो आणि चाटमसाला संपतो, अशा वेळेस मार्केटमध्ये आपल्याला जायला वेळ सुद्धा होत नाही. पण अशाच टायमाला आपण जर घरच्या घरी हा चाटमसाला बनवला तर त्या चाट पदार्थाची चवच न्यारी होऊन जाईल, बरोबर आहे की नाही? तर वायटी फॅमिली, आज आपण चाट पदार्थाची जान असलेला असा हा होममेड चाटमसाला घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत. तर वायटी फॅमिली, तुम्हाला पण हा घरच्या घरी चाटमसाला कशा पद्धतीने बनवायचा हे जर शिकायचं असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and blogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे आज आहे कोणवार आहे आज? हम्म, विसरले आज कोणवार येते. राईट, आज आहे वीस मार्च दोन हजार पंचवीस. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात योग्य प्रमाणबद्ध असा हा घरच्या घरी होममेड असा चाटमसाला कशा पद्धतीने बनवायचा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. चाटमसाला बनवताना प्रत्येक साहित्याचं योग्य प्रमाण असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. पहा, आता हे साहित्य कोणकोणतं आहे आणि याचं योग्य प्रमाण असं काय आहे ते आपण प-, प्रथमतः पाहूयात. ते आहेत काळी मिरी एक टेबलस्पून, तसेच, अ, जिरं घेतले दोन टेबलस्पून, धने दोन टेबलस्पून, अ, खडे मीठ आहे हे सैंधव खडे मीठ एक टेबलस्पून, अ, बडीशोप घेतलेली आहे दोन टेबलस्पून, इथे दीड टेबलस्पून आपण, अ, आमचूर पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे दीड टेबलस्पून आणि, अ, पाच वेलची घेतलेले आहेत. ओके,
गॅस सुरू करून गॅसवरती ऑलरेडी आपण पॅन तापत ठेवलेला आहे.
पॅन इथे पहा आपला तापलेला आहे.
गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे.
तर प्रथमतः ह्याच्यामध्ये आपल्याला
पॅन चांगला तापलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून जे आपण सैंधव खडे मीठ घेतलेलं आहे ते या पॅनमध्ये घालायचं आहे.
बडीशोप,
बडीशोप दोन टेबलस्पून या पॅनमध्ये घालायची आहे. या गरम पॅनमध्ये आता दोन टेबलस्पून काळी मिरी आपण जी घेतलेली आहे ती काळी मिरी घालायची आहे.
काळी वेलची, जिरे,
हे धणे,
हे सर्व इंग्रेडियंट्स चाट मसाल्याचे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. आपण हा इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. दोन सेकंद ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत हे सर्व इंग्रेडियंट्स मंद गॅसवरती या पॅनमध्ये. आता ह्याच्यामध्ये हळद घालायची, आमचूर पावडर घालायची आहे आणि ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत.
हळद, आमचूर पावडर, हा बंद करायचा आता.
आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा. गॅस बंद करून एक सेकंदभर पुन्हा ह्या पॅनमध्ये आपल्याला हे सर्व इंग्रेडियंट्स असे मिक्सअप करून घ्यायचे आहेत, ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला थोडेसे थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. हे थोडेसे असे थंड झाले की याच्यामध्ये अजून एक पदार्थ आपल्याला घालायचा आहे, तो म्हणजे चिमूटभर ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे.
थोडीशी साखर, जास्त
साखर घातल्याच्या नंतर पुन्हा थोडंसं असं एकजीव करून घ्यायचा. गरम असताना नाही, गॅस सुरू असताना साखर घालायची नाही. गॅस बंद केल्यावरती हे सर्व इंग्रेडियंट्स पहिल्यांदा ड्राय रोस्ट करायचे असे, नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आणि पुन्हा अशा पद्धतीने ही एकजीव करायची आहे. ओके, गॅस बंद केलेला आहे बरं का, गॅस सुरू नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आता यामध्ये आपल्याला बंद गॅसवरतीच चिमूटभर काळे मीठ घालायचं आहे, म्हणजेच ब्लॅक सॉल्ट घालायचं आहे, म्हणजेच पादेलोण मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
ब्लॅक सॉल्ट,
ओके, आता पुन्हा हे इंग्रेडियंट्स सर्व अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढायचे आहेत. हे सर्व पदार्थ थंड होऊन दिले की आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत.
थंड होऊन द्यायचं, मग मिक्सरला फिरव.
तर पहा, हे सर्व इंग्रेडियंट्स आपले चाट मसाल्याचे थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सोबत ऑल बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तर पहा वायटी फॅमिली, आपला हा चाटमसाला मिक्सरला असा फिरवून झालेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढायचा. एका प्लेटमध्ये काढल्याच्या नंतर लगेच डायरेक्ट बरणीमध्ये भरून ठेवायचा नाही, थोडा वेळ तो ओपनच ठेवायचा आहे, एक दोन ते तीन तास थोडासा असा थंड होऊन द्यायचा आणि नंतर हा हवाबंद पॅक अशा बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये हा चाटमसाला भरून ठेवायचा. आणि जे जेव्हा आपल्याला चाट पदार्थ बनवायचा असेल तेव्हा त्या चाट पदार्थामध्ये हा चाटमसाला घालून तो चाट पदार्थ बनवून घ्यायचा.
आणि विशेष म्हणजे एक वर्षभर हा चाटमसाला टिकून राहतो पहा. म्हणजे वर्षातून एकदा जरी आपण असा पद्धतीने घरच्या घरी हा चाटमसाला बनवून ठेवला तर हवं तेव्हा आपण चाट पदार्थ बनवून खाऊ शकतो.
वायटी फॅमिली, आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या सर्व साहित्यांचं योग्य प्रमाण घेऊन असा हा होममेड चाटचा मसाला घरी नक्की तुम्ही पण बनवून पहा आणि त्यापासून चाट पदार्थ पण बनवून पहा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा होममेड चाटमसाला बनवलेला आहे, योग्य प्रमाणबद्ध असं सर्व साहित्यांचं घेऊन हा तुम्हाला कसा वाटला ते कसा वाटला ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.